महाराष्ट्र कामगार विकास संघटनेने मध्य मतदारसंघाचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांना जाहीर पाठिंबा दिलाय. या निर्णयामुळे आगामी निवडणुकीमध्ये जैस्वाल यांच्या प्रचाराला एक नवं बळ मिळालंय. संघटनेचे कार्यकर्ते आणि कामगारांमध्ये या पाठिंब्यामुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. महाराष्ट्र कामगार विकास संघटनेने नुकत्याच झालेल्या एका बैठकीत मध्य मतदारसंघाचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांना जाहीर पाठिंबा दिला. या बैठकीसाठी शेकडो कामगार उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष रामकिशन शेळके यांनी या प्रसंगी आपल्या भाषणात प्रदीप जैस्वाल यांच्या कामांसाठी केलेल्या समर्पित कार्याची प्रशंसा केली. त्यांनी सांगितलं की प्रदीप जैस्वाल हे केवळ एक उमेदवार नाही आहेत, तर ते एक नेते आहेत जे आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणात कामगार, कष्टकरी आणि सामान्य माणसांच्या हक्कासाठी लढत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाने कामगार वर्गाच्या हक्कांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे. त्यामुळे आज या संघटनेने प्रदीप जैस्वाल यांना आपला पूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे. बैठकीदरम्यान प्रदीप जैस्वाल यांनी कामगारांशी संवाद साधताना त्यांना विश्वास दिलाय की माझ्या प्रचाराचा मुख्य उद्देश तुमच्या हक्कांसाठी लढणे, तुमच्यासाठी उत्तम कार्य करण्याचा आहे. मी तुमच्या सोबत आहे आणि सदैव तुमच्या कल्याणासाठी काम करेल. तसेच संघटनेने दिलेल्या पाठिंब्याबद्दल प्रदीप जैस्वाल यांनी संघटनेचे आभार मानले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष रामकिशन शेळके, आढे सरकार, परसराम काळे, दीपक वाणी, शुभम गोरडे, अशोक नाडे, शहा सर, लक्ष्मण जंजिरे, योगेश जाधव, रामदास नानवटे, प्रवीण देशमुख, उत्तम लोहकरे, कल्याण आगळे, अभिजित देशपांडे, विष्णू रेवगडे, भाऊसाहेब टाके, संजय सोनवणे, आशिष धुमाळ, सतीश पाटील, भरत नाईकवडे, एकनाथ ढाकणे, सोमनाथ गायकवाड, योगेश बचाटे, निलेश भारंबे, ऋषी लघने, दिनेश भोपळे, रवींद्र लहुगळे यांच्यासह संघटनेचे शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कामगार उपस्थित होते. या निर्णयामुळे आगामी निवडणुकीत जैस्वाल यांच्या प्रचाराला एक नवं बळ मिळालंय. संघटनेचे कार्यकर्ते आणि कामगारांमध्ये या पाठिंब्यामुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
या ठिकाणी मोठी आहे. मी या ठिकाणी आपल्या कामगार संघटनेचे सचिव शेळके साहेब, आपल्या सर्व याचे युनियनचे सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर त्यांना सर्वात चांगला सपोर्ट करणारे आमचे शेळके दादा, मी एवढंच विनंती करणार आहे, आपण सर्वजण या ठिकाणी मध्य या विभागामध्ये राहतात. आपल्याला पाहिलं असेल दहा वर्षाच्या वर झाले आपली या ठिकाणी महाराष्ट्र कामगार सेना युनियनची स्थापना झाली. मला वाटतं आत्तापर्यंत इतकं चांगलं काम कोणी केलं नसेल, तेवढं चांगलं काम या ठिकाणी शेळके पाटलांनी त्या ठिकाणी केलं, ते आपल्याला विसरता येणार नाही. माझी आपल्याला एवढीच नम्र विनंती राहील की आपण वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला आपण एक नंबरचं बटन दाबून धनुष्यबाणावर मतदान करावं अशी विनंती करतो. नुसतं आपणच नाही, आपले नातेवाईक असतील, आपले मित्र असतील, सर्वांना सांगून आपण या ठिकाणी मतदान करून घ्यावं अशी नम्रतेची विनंती करतो. कारण की आपणही फार वेळापासून येऊन बसलेला आहात, कारण की आमच्या लक्षात नाही तर आमच्याही रॅल्या चालू होत्या. पाच पाच झाले, सहावा झाला, काय झालं, एक मताने काय होणार, एक एक मत सुद्धा फार महत्त्वाचं असतं. म्हणून आपण सर्वांनी आपला पूर्ण शंभर टक्के मतदान कसं करता येईल त्यासाठी करावं. परत एक वेळेस वीस तारखेला धनुष्यबाणावर बटन नंबर एक दाबून आम्हाला प्रचंड मताने निवडून द्यावं अशी आपल्याला विनंती करतो. आपण फार वेळ या ठिकाणी मला आपण सर्वांनी सगळी सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्व कामगारांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.